नाशिकमधील गंगापूर रोड परिसरातील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या प्रांगणात रविवारी भव्य वक्तृत्व स्पर्धा पार पडली. नमो चषक स्पर्धे अंतर्गत ही वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. प्राध्यापक आमदार देवयानी सुहास फरांदे आणि नमो चषक संयोजक सुनील फरांदे यांच्या मोलाच्या सहकार्यातून घेण्यात आलेल्या या वक्तृत्व स्पर्धेत लहान गटातून प्राथमिक शाळा, माध्यम गटातून माध्यमिक शाळेतील तर महाविद्यालयातील गट, माध्यमिक गट आणि बालगटातून अनेक 300 स्पर्धकांनी सहभाग घेतला. माझे आजी आजोबा, आवडता सण, आवडते पंतप्रधान, स्वामी विवेकानंद, मी अनुभवलेली सहल, मोबाईल शाप की वरदान, पर्यावरण रक्षण आणि आपली जबाबदारी, भारतीय संस्कृती आणि परंपरा, भारताचे संविधान अशा अनेक विषयांच्या माध्यमातून स्पर्धकांनी आपले विचार सर्वांपुढे मांडले. संयोजक नमो चषक वक्तृत्व स्पर्धा सोनल दगडे कासलीवाल, महेंद्र सूर्यवंशी यांनी वक्तृत्व स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी अथक विशेष प्रयत्न केले. वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून भविष्यात चांगले स्पीकर घडत असतात आणि लहान मुलांपासून तरुणांपर्यंत बोलण्याची कला अवगत व्हावी या हेतूने भारतीय जनता पार्टीच्या आमदार देवयानी फरांदे यांनी या वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं होतं. वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.